जयकुमार गोरेला विलन करण्याचा प्रयत्न केला जातो. अरे, जयकुमार गोरेसोबत निवडणूक लढायची माझं शरद पवारांना आव्हान आहे. तुमच्यात निवडणूक लढायची आहे ना, मुद्द्यावर जयकुमार गोरेसोबत निवडणूक लढा, विकास कामावर लढा. जयकुमार गोरेनं काम केलं नाही म्हणून लढा, जयकुमार गोरे निष्क्रिय आहे म्हणून लढा, जयकुमार गोरे फोन उचलत नाही म्हणून लढा. जयकुमार गोरे जे काही राजकीय, ज्या काही राजकीय गोष्टी आहेत किंबहुना याच्यावर लढा. निवडणूक मैदानातून कुणालाही उमेदवार करा, माझी अडचण नाही कुणाला उमेदवार करा, पण जयकुमार गोरेचा पराभव करण्यासाठी प्रत्येक निवडणुकीच्या वेळी असं कुभांड रचायचं, प्रत्येक निवडणुकीच्या वेळी अशा पद्धतीचं केसेस दाखल करायच्या. आपण एक निवडणूक गेली नाही, तुम्ही साक्षीदार आहे, एक निवडणूक अशी गेली नाही की त्या निवडणुकीत जयकुमार गोरेवर कधी गुन्हा दाखल झाला नाही. निवडणूक नंतर काय झालं, त्या केसचं काही होत नाही, काही होत नाही, ती आज केस अशीच निघून जाते. काल आपल्या सगळ्यांना मला सांगायचं आहे की परवा दिवशी काही ईडीची रेड त्यांच्या घरी झाली, चौकशी झाली, रेड झाली, काय जे असेल ते मला माहिती नाही. जे 122 कोटी रुपयाचा 680 विद्यार्थ्यांच्याकडून साधारण MBBSची परमिशन नसताना आणि परमिशन असली तरी 100ची परमिशन असताना 200 लोकांना ॲडमिशन देणं, 150 देणं, अशा पद्धतीनं या सिस्टमनं जाऊन त्यांनी 680 विद्यार्थ्यांचे, अजून 150 लोक अनऑफिशियल आहेत ते देईन मी, 680 लोकांचं पैसे घेतले, ते 122 कोटीच्या आसपास आहे. कुणी स्वतःच्या आयुष्याची पेन्शन लावली, कुणी स्वतःच्या आयुष्याची पुंजी लावली, कुणी कर्ज काढून पैसे दिले, कुणी पावले रावळेच उचलून दिले की माझा मुलगा डॉक्टर होणार आहे, माझा मुलगा MBBS होणार आहे, माझी मुलगी MBBS होणार आहे. आयुष्याची पुंजी त्या लोकांनी लावली, ॲडमिशन त्यांना मिळालं नाही. आणि तुम्ही साक्षीला याच्यातले सगळे लोक तुम्ही साक्षीला आहे की कलेक्टर ऑफिस पुढे आंदोलनाला महिना महिना विद्यार्थी बसले होते, आझाद मैदानावर आंदोलनाला विद्यार्थी बसले, सुप्रीम कोर्टाला केस गेली, हायकोर्टाला केस गेली, विधानसभेत सगळं निर्णय झालं, ते कॉलेज शासनाने बंद केलं, सुप्रीम कोर्टाने पेनल्टी केली, हे सगळं तुम्हाला ज्ञात आहे. आणि हे रामराजे, बाकी जे प्रभाकर देशमुख हा गुगलनं सगळ्यात भ्रष्टाचारी ठरवलेला गडी तिथे जातोय, भाषण करतोय. अरे बाबा, तू इलेक्शनचं ॲफिडेविट भरताना किती प्रॉपर्टी लपवलेली आहे? फक्त काय होईल, मी सारखी कंप्लेंट केली, ईडीकडे केली, पुन्हा ईडी आली तर मग जयकुमार गोरे निवडून यासाठी आणली. तुला ईडी लागलच, कंप्लेंट तर करणारच आहे मी, पण निवडणुकीच्या आधी नाही, निवडणुकीच्या आधी नाही करणार. कारण तुम्हीच पुन्हा म्हणाल की निवडणुकीसाठी जयकुमार गोरेनं काय केलं, त्यांना मैदानात येऊ द्या, लढू द्या त्यांना. ॲफिडेविट खोटं घातलं, त्याच्यात किती प्रॉपर्टी लपवल्या, किती लपवल्या, कुठल्या पदार्थाच्या नावावर किती फ्लॅट आहेत, कुठं काय आहे, सगळं मला माहिती आहे. मी आज बोलणार नाही. आणि ती लोकं मी बोलावं असं काय त्यांची क्षमता आणि पात्रता नाही. दुसरं एक बँकेचं उपाध्यक्ष म्हणून फिरते, ते जाते गावागावात बैठका घेते, ते मी म्हणते आता माझी 5,000 कोटीची संपत्ती आहे, माझं असं आहे, माझं तसं आहे. आणि महाबळेश्वरवाडी विकास सेवा सोसायटीत मेलेल्या माणसाचं नाव कर्ज काढले यानंच.
मेलेल्या माणसाच्या नावावर डिटेल आहे. आणि अनेक लोकांना माहितीच नाही कर्ज का काढलं. 5,000 कोटी तुझ्याकडे आहे, तर तू कुणाला लोकांचं नाव कर्ज काढतो? गावात जाताना फोन करतो मी, बँकेत कुणी कुणी कर्ज घेतलं त्यांना बोलवून घेतो मिटिंगला. अरे निवडणूक जात आहे, गावात जात आहे, लढा ना मुद्द्यावर निवडणूक, लढा ना लोकांच्या प्रश्नावर निवडणूक, लढा ना जयकुमार गोरे कसा कर्तव्य शून्य आहे, जयकुमार गोरे कसा निष्क्रिय आहे, त्यांना 15 वर्षात काय केलं नाही काय, ह्याच्यावर लढा ना निवडणूक. असले कुठंतरी हे मुद्दे शोधतायत की इथं कोविडचे केस हॉस्पिटलचं आणि ज्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवली ते आता कुठे आहेत बघा बरं, आज कुठे आहेत ते?